हाय मित्रांनो, परत एकदा आलेलो आहे आपण मासे पकडण्यासाठी आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे जोळण्याने मासे कशा पद्धतीने पकडतात ते. आणि जोळण्याने सोपी पद्धत आहे मासे पकडण्याची, तर ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण जोळण्याने मासे कसे पकडतात ते. तर या साईडने मासे भरपूर आहे बसलेले आणि फिरतात पण मासे इकडून, तर दिसत असेल तुम्हाला. तर भरपूर मासे आहे या साईडने. तर तिकडं खाली जाणार आहे आपण जोळणी लावायला, तर तिकडं जोळण्यामध्ये आले मासे तर तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही आलेलो आहे तिघंजणं. तर इथं पप्पा आहे आणि त्या साईडला आई गेलेली आहे तिकडं. तर त्या साईडला आपण जाणार आहे जोळणं लावायला आणि त्या साईडला गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे आम्ही जोळणं लावून घेतलेलं आहे या साईडला. तर या साईडला पण लावलेलं आहे आणि या साईडला पण आहे. तर या साईडला एक जोळणं आहे, तर दोन जोळणं लावलेलं आहे आपण या साईडला. आणि इथं पप्पा आहे आणि त्या साईडला आई आहे. ते जोळणाचा पदर खालचा आहे तो चांगला लावून घ्यायचा आहे आपल्याला मासे येण्यासाठी. तर इकडून जोळणं लावून घेतलेलं आहे आम्ही. तर आमचं या साईडला पण जोळणं लावून झालेलं आहे आणि पप्पा त्या साईडने हुसकतात मासे आणि त्या साईडने आपल्याला हुसकायच्यात मासे आणि ते आपल्याला हे जोळणं लावले यामध्ये भेटतील ते मासे सगळे. तर तुम्हाला जोळणं काढून झाल्यावर दाखवतो. आणि जर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आपलं जोळणं काढून झालेलं आहे आणि इकडं तर या साईडला आई आणि पप्पा आहे, ते जोळणं काढून घेतात. आणि एक जोळणं माझ्या हातामध्ये आहे इकडं, तर एक जोळणं इकडे आहे माझ्या हातामध्ये आणि आई आणि पप्पा ते जोळणं काढतात. तर बघूया आपण जोळण्यामध्ये मासे आले की नाही ते. मासे तर आलेले आहे आपल्याला जोळण्यामध्ये आणि कचरा आहे थोडा आणि मुरे मासे मुरे मासे आणि दुसरे मासे सफेद मासे आलेले आहे आपल्याला. तर हे जोळणं झालेलं आहे आपलं आणि आता हे जोळणं करणार आहे नीट. हे पहिलं जोळणं आपण केलेलं आहे ना, गुंडाळून घेतलेलं आहे. तर तसेच प्रकारे ते दुसरं पण जोळणं गुंडाळून घ्यायचं आहे आणि ते आईन पापांनी घेतलेलं आहे गुंडाळून.
तर बघूया आपण मासे आले की नाही त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये पण मासे आलेले आहे आपल्याला आणि मुरे मासे गावलेले आहे आपल्याला याच्यामध्ये, या जोळण्यामध्ये. तर आपले दोन्ही जोळणं काढून झालेलं आहे आणि याच्यामध्ये ओतून घेतलेले ते दोन दोन्ही जोळणं. आणि आता घाण काढायची त्याच्यामधले आपल्याला. तर ती आई काढते घाण येतं आणि पप्पा त्या साईडला आहे. तर घाण काढायची त्याच्यामधले आपल्याला. तर घाण काढून झाल्यावर दाखवतो तुम्हाला मासे आपले किती आलेले ते आपल्याला. तर जोळण्यामधली घाण काढून झालेले आहे आणि मासे आलेले आपल्याला जोळण्यांना. तर दोन जोळण्यांना आपल्याला एवढे मासे आलेले आहे. तर मुरे मासे आहे सगळे आणि इथं झिंगे झिंगे पण आलेले आहे आपल्याला आणि मुरे मासे आणि सफेद मासे पण भेटलेले आपल्याला. तर घाण काढून घेतलेले त्याच्यामधले. आणि आता या साईडला जोळणं लावून घेणार आहे आम्ही. तर या साईडला जोळणं लावायचं आहे आता. इकडं पप्पा आहे आणि आई आहे या साईडला. तर इकडून जोळणं लावून घेणार आहे आम्ही आता. तर आपलं जोळणं पण लावून झालेलं आहे. या साईडचं जोळणं लावून झालेलं आहे आपलं. आणि या साईडला लावतात आई पप्पा जोळणं. तर दोन जोळणं आहे आपल्याकडं. या साईडला एक आहे, आई पप्पा लावतात ते, आणि या साईडला लावून झालेलं आहे आपलं. ते लावून झालेलं आहे आपलं जोळणं. आणि जर तुम्हाला इथं मासे आले ते पण दाखवणार आहे मी. आणि त्या साईडला पप्पा हुसकतात मासे. आणि जोळणं आपलं लावून झालेलं आहे सगळं. आणि पप्पा हुसकीत येणार तिकडून मासे. तर ते मासे तिकडून हुसकले की आपल्या जोळण्यामध्ये येणार आहे इकडं. इकडं आपले जोळणे लावलेले आहे. तर याच्यामध्ये येतील ते मासे. आणि इकडून हुसकतात पप्पा. तर आमचं जोळणं काढून झालेलं आहे आणि मासे दाखवतो तुम्हाला आले की नाही ते. तर मासे पण आलेले आहे आपल्याला जोळण्यामध्ये. तर त्याच्यामध्ये वाळू आहे जरा, ती काढल्यावर तुम्हाला दाखवतो. तर हे सगळं साफ करून झाल्यावर तुम्हाला दाखवतो मासे. आणि आता या साईडला जोळणं लावणार आहे आपण. तर या का तर या काड्या दिसतात या साईडला लावणार आहे आपण जोळणं. तर हे बेशराम आहे या साईडने लावायचं आहे आपल्याला. तर बघू आपल्याला कोणते मासे भेटतात ते. तर या साईडला पण जोळणं लावून घेतलेलं आहे आम्ही. तर इकडून जोळणं लावलेलं आहे. तर या काड्या दिसतात त्या साईडने आपल्याला हुसकायचं आहे मासे, ते आपल्या मग जोळण्यामध्ये येणार आहे मासे ते. तर या साईडला जोळणं लावतात अजून.
आणि इकडून पण जोळणं लावून घेणार आहे आम्ही. तर तुम्हाला मासे आल्यावर दाखवतो. आणि आपलं जोळणं काढून झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो मासे. तर मासे तर आलेले आहे आपल्याला जोळण्यामध्ये. तर सगळे सफेद मासे, तर हे सगळे सफेद मासे आहे आणि त्याच्यामध्ये मुऱ्या एक एक आहे. तर जे आपल्याला मासे भेटलेले आहे ते आता धुवून घेणार आहे आम्ही. आणि हे धुवून घेतल्यानंतर मार्केटला जायला लागणार आहे आपल्याला. तर मार्केटला गेल्यावर पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि पहिलं आपण हे धुवून घेणार आहे. तर याच्यातून आपल्याला मुरे मासे एक साईडला काढायच्यात आणि सफेद मासे एक साईडला. तर आपण सकाळी दावण लावलेली होती, तर त्याला मरळ घावलेली आहे आपल्याला. ही दावणीला घावलेली मरळ आपल्याला. सकाळी लावलेली दावण त्याला घावलेली आपल्याला ही मरळ. मस्त साईजची मोठ्या. आणि ही एक आहे. तर आपल्याला दोन मरळे घावलेले सकाळी. दोन दोन मरळे घावलेले, तर या दोन आपल्याला घावलेले आहेत त्या. एक मोठ्या साईजची आहे आणि एक बारक्या साईजची मरळ आहे. आणि आपल्याला जोळण्यामध्ये शिंगटे आलेला आहे मोठ्या साईजचा. तर आपल्याला वरती सफेद मासे दिसतात ते काढायचेत आपल्याला. आणि खाली मुरे, आणि मुरे एक साईडला काढायच्यात आणि सफेद मासे एक साईडला ठेवायच्यात आपल्याला. आणि ते काढून घेत आहे पप्पा. तर इकडं सफेद मासे काढलेले आहे. तर आपले सफेद मासे काढून झालेले आहे आणि हे सगळे मुरे मासे आणि सफेद मासे काढून घेतलेले पाठीमध्ये. तर हे मुरे मासे एका साईडला काढून घेतलेले आहे आणि इकडून आई काढते जोळण्यामधून. आणि सफेद मासे या साईडला आहे. सफेद मासे इकडे ठेवलेले आहे आपण आणि मुरे मासे या साईडला आहे. तर आपलं सगळं झालेलं आहे मासे निवडून आणि आता कपडे बदलून जायचं आहे मार्केटला. तर कपडे बदलल्यानंतर दाखवतो तुम्हाला. आणि कपडे वगैरे बदलून झालेले आहे सगळे आणि आता जाणार आहे मार्केटला. तर मार्केटला गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. ते तिकडं आई गेलेले आहे ना, तिकडं पक्षी बसलेले, तर ते तुम्हाला दाखवतो. पक्षीच म्हणजे पारवे बसलेले आहे सगळे तिकडं. पारव्यांचा थवा आहे तिकडं.
तर त्या साईडला पक्षी बसलेले होते, सगळे उडलेले. तर फायनली गाडीपाशी येऊन पोहोचलेलो आहे आम्ही. या साईडला गाडी आहे, तिथं गाडीला पिशवी अडकून घेतलेली आहे आणि आता मार्केटला गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. तर मार्केटला पण येऊन पोहोचलेलो आहे आणि इकडे खालच्या साईडला मार्केट आहे आमचं. तर मार्केटला पण येऊन पोहोचलोय आपण आणि गिराईक पण लागलेलं आहे आपल्या माशांना. तर हे मासे आपण जोळणाने पकडलेले मासे.